इडली, डोसा, वडा यासोबत खाण्यासाठी चटणी बनवायची आहे तर ओले नारळ नाही तर सुक्या नारळाची चटणी करू. लागते टेस्टी. बघा काय रंग आलेला आहे, काय टेक्स्चर आलेलं आहे, वाटत नाही सुक्या नारळाची चटणी आहे. चला पटकन रेसिपी सुरू करू.
Khobryachi chatni करण्यासाठी येथे मी अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. पाव वाटी फुटाण्याचं डाळवं मिक्सर पॉटमध्ये घालूया. 7 ते 8 लसूण पाकळ्या, अद्रकाचा छोटासा तुकडा, 2 हिरवी मिरची कट करून, 1 चम्मच साखर. तुम्हाला साखर आवडत असेल तर घाला, नाहीतर स्किप करा. साखरेने मात्र चटणीला भन्नाट चव येते. आणि चवीपुरते मीठ. आता हे कोरडे जिन्नस मिक्सरला फिरून घेऊ. लगेच यामध्ये थोडेसे पाणी घालून मिक्सरला पुन्हा फिरून घेऊ. आता ही khobryachi chatni एका बाउलमध्ये काढून घेऊ. ही चटणी एकदम पातळही नाही आणि घट्टही नाही अशी करायची, जेणेकरून इडली, डोसा, वडा यासोबत छान खाता येईल अशी साधारण ठेवायची. आता चटणीला तडका देण्यासाठी येथे मी तेल गरम करायला ठेव. आता या गरम तेलामध्ये थोडीशी मोहरी घालायची, थोडे जिरं, चिमूटभर हिंग, सुकी लाल मिरची, थोडासा कढीपत्ता. आता गॅस बंद करू. लगेच तडका चटणीवर घालूया. ही चटणी एवढी टेस्टी होते की ही चटणी इडली, डोसा, वडा कशासोबतही खाऊ शकता. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद.